आजरा नगरपंचायत प्रारूप प्रभागाबाबत हरकती. शहरातील प्रभागरचना सदोष असल्याचे कारण. प्रभागनिहाय मतदारसंख्या समान ठेवण्याची मागणी.
आजरा नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासन प्रशासनाकडून येथील प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाली आहे. ही प्रभाग रचना सदोष असल्याचे सांगत येथील नेते कार्यकर्त्यांनी याबाबत हरकती घेतल्या आहेत. याबाबतच्या त्रुटी दूर करण्याची मागणी संबंधित हरकतदारांनी केली आहे. आजरा नगरपंचायतीने येत्या निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेविरुद्ध येथील संजय भाऊ सावंत, परेश पोद्दार, रवींद्र भाटले, विक्रमसिंह देसाई, नौशाद बुड्डेखान आदींनी हरकती नोंदवल्या आहेत. प्रशासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रभाग रचनेसाठी दोन हजार अकराची जनगणना आधार म्हणून ही प्रभाग रचना केली आहे. मात्र संबंधित प्रभाग रचना तत्कालीन लोकसंख्येवर आधारित असल्याने ती सदोष आहे. संबंधित प्रभागामध्ये मतदारसंख्या समान संख्येने येणार नाही. काही प्रभागात अत्यंत कमी व काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदार असणार आहेत. याशिवाय प्रभाग रचनेमध्ये अनेक ठिकाणी चुकीच्या मतदारांची नोंद झाली असून याचा परिणाम सदोष मतदार यादीमध्ये होणार आहे. या पार्श्वभूमीवर जाहीर केलेली प्रभाग रचना रद्द करावी, प्रभागातील मतदारसंख्या समान येऊ शकेल अशी कार्यवाही करण्याची मागणी हरकती घेतलेल्या नागरिकांकडून करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.